Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब तालुक्यातील कोळेझरी येथे पंधरा फेब्रुवारी रोजी श्री संत जगद्गुरू सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच सप्ताह पोथी वाचन, हरिभक्त पारायण, शिवभजन महाराज यांनी केली. बंजारा समाज व गावकरी बांधवांकडून जल्लोषात जयंती व पोथी वाचन साजरी करण्यात आले. कोळेझरी येथील मुख्य रोडवरून बंजारा समाजाने वेशभूषा धारण करून छोट्या मुला मुलींनी डोक्यावर कळस घेऊन भजन गायन करीत पालखी काढण्यात आली. संत जगद्गुरू सेवालाल महाराज यांचे पूजन करण्यात आले. यावेळी बंजारा समाज बांधवांकडून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी तांडाचे नाईक श्री कवडूजी आडे, कारभारी विनोद पवार, डाव मारुती राठोड, वामन राठोड, वसंत राठोड, तुळशीराम चव्हाण, दलसिंग आडे, पुंडलिक पवार, दा दादू आडे, नंदकिशोर कुमरे, श्याम मेश्राम, सुनील मेश्राम, बाळकृष्ण दशेवार, सेवादास भजन मंडळ, गोपाल कृष्ण गुरुदेव सेवा भजन मंडळ, बंजारा युवा व गावकरी वर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. त्यांनी संपूर्ण कोळेझरी व परिसरातील तांड्यातील बंजारा आणि गावातील सगळे प्रतिष्ठित नागरिक व महिला बालगोपाल बांधवांना सोबत घेऊन सर्वप्रथम जगद्गुरू श्री संत सेवालाल महाराज यांना महाप्रसादाचा भोग लावून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रम घेण्यात आला. तसेच भव्य मिरवणूक रॅली काढण्यात आली. त्यात बंजारा भाषेच्या तालावर नाचगाणी करून बंजारा बोली भाषेची संस्कृती परंपरेनुसार दर्शन घडवून दिले. यावेळी बंजारा समाजातील परिवारातील बंजारा तांड्यातील हजारो समाज बांधवांची उपस्थिती होती. बंजारा समाज व इतरत्र इतरत्र गावकरी बांधवांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व गावकरी कुठे न जाता बंजारा समाज बांधव एकटावले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.